नमस्कार. प्रत्येक पालकाची इच्छा असते, सोनवणे साहेब आम्हाला उच्च शिक्षित मुलगा पाहिजे, सुंदर मुलगा पाहिजे, हायटेड मुलगा पाहिजे. पण त्यासाठी तुम्हाला parth Maratha Vadhu var Suchak kendra, Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला यावं लागेल. जे पालक आले त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ आम्ही देतो. आत्ताच आपल्या कार्यातून एकदम हायटेड, सुंदर तसेच उच्च शिक्षित स्टँडर्ड फॅमिलीतला एम एस झालेला अमेरिकेत नोकरीला मुलगा होता. अगदी त्यांच्याच नात्यातील आपल्या जिल्ह्यातील इंजिनियर मुलगी सुंदर, ती सधन शेतकऱ्याची मुलगी, बाकी त्यांची फॅमिली सगळी उच्च शिक्षित, असा स्थळ parth Maratha Vadhu var Suchak kendraच्या माध्यमातून जमलं. तसं जर बघितलं ते दोघंही जवळचे नातेवाईक आहे. दोघांनी रजिस्ट्रेशन आपल्याकडं केलं आणि आम्ही काहीच नाही केलं. आम्ही फक्त त्यांचा बायोडाटा यांना दिला, यांचा बायोडाटा त्यांना दिला. दोन्हीच्या मनातून इच्छा होती, फक्त कोणीतरी पुश करणारा लागत होता आणि आमच्यासारखे ते पुश करतात, मध्यस्थी थोडंसं बायोडाटा देऊन एकमेकाबद्दल बोलतात. ऑलरेडी त्यांना सगळंच माहीत असतं, फक्त कोणीतरी निमित्त मात्र लागतो आणि तो निमित्त मात्र आम्ही बनतो आणि ते लग्न जमतं. तसंच याही कार्याच्या माध्यमातून आम्ही फक्त त्या मुली मुलाच्या वडिलांना बायोडाटा दिला, मुलाला एकदा दाखवा, तुमच्याच नात्यातील चांगली मुलगी आहे, बाहेर शोधण्यापेक्षा जवळचं सोडू नका, असं सहज बोललो आणि योग घडून आला. आता त्यांचं लग्न आहे. असेच लग्न जमण्यासाठी आमच्याशी संपर्क करा, निश्चित अगदी चांगले चांगले स्थळं भेटतात. आणि ज्यांचे लग्न जमल्याच्या नंतर दोन्ही परिवाराला खूप आनंद होतो. मुलाच्या वडिलाचाही फोन आला, सोनवणे साहेब सह कुटुंब सह परिवार या. मुलीच्या वडिलाचाही फोन आला, मी पत्रिका घेऊन येईलच, पण नाही आलो, विसरलो, तर तुम्ही आल्याशिवाय राहू नका. हा जो आनंद आहे त्यांच्या मनातला, तसं जर बघितलं तर ते अगदी जवळचे नातेवाईक आहे एकमेकांचे. फक्त काय आहे, दोघांची नोंदणी माझ्याकडे होती आणि मी थोडंसं काहीतरी मुलाच्या वडिलाला बायोडाटा देऊन थोडंसं विनंती केली का बघा ही मुलगी तुमच्याच नात्यातली चांगली आहे.
तसं तर त्यांना माहीतच होतं, सांगायची गरजच नव्हती, पण एक पुश केलं आणि योगायोग तो घडला. असेच लग्न घडतात, फक्त त्यासाठी पुश करणारा कोणीतरी मध्यस्थी लागतो. पूर्वीच्या काळात वयस्कर जे माणसं होते, मामा, काका, आजोबा त्यांचं ऐकत होते आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ते लग्न जमत होते. आता काळ बदलला आहे. मुलं शिकले, मुली शिकल्या, त्यांना त्यांची रिक्वायरमेंट, अपेक्षा ज्या आहे त्यांच्या, त्या फुलफिल करण्यासाठी आता जे जुने वयस्कर माणसं आहेत त्यांना तेवढा शिक्षणाचा अभाव असल्यामुळे ते पूर्ण करू शकत नाही. मग त्यासाठी कुठं जावं लागतं तर parth Maratha Vadhu var Suchak kendraत. parth Maratha Vadhu var Suchak kendraत आल्यानंतर आम्हाला माहीत असतं या मुलाचं शिक्षण कसं, यांची आर्थिक परिस्थिती, फॅमिली बॅकग्राऊंड असा सराउंडिंग अभ्यास करून आम्ही त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांच्याच नात्यातील जवळपासचे स्थळ देण्याचा प्रयत्न करतो. आणि याच प्रयत्नाच्या माध्यमातून आतापर्यंत चार हजार मुलामुलींची लग्न जमली. याच महिन्यात जवळजवळ आता दहा लग्न parth Maratha Vadhu var Suchak kendraच्या माध्यमातून जमली. आता र मागच्या रविवारी एक शेळके मुलाचं मुलीचं लग्न आणि सुराशे मुलाचं लग्न झालं. त्याच्या अगोदर एक सोनवणे मुलगी, शिंदे मुलगा, त्यांचंही लग्न जमलं झालं. आता हे गाडेकर आणि पवार यांचंही लग्न लवकरच होईल. मुलगा एम एस आहे, मुलगीसुद्धा इंजिनियर आहे. असेच लग्न आपल्या माध्यमातून जमतात. पण त्यासाठी सर्व पालकांना विनंती आहे, तुम्ही एकदा भेटा आणि या, निश्चित तुम्हाला तुमच्या योग्यतेप्रमाणे आम्ही स्थळ देऊन मध्यस्थी करून जमवण्याचं काम करू. आमची काही लग्न जमल्यानंतर कुठल्याही प्रकारची आम्हाला अपेक्षा नाही. कुणाचा चहासुद्धा आम्ही लग्न जमल्यानंतर घेत नाही. टोपी उपरण्याची सुद्धा आम्हाला अपेक्षा नाही. लग्न जमल्यानंतर कुठल्याही प्रकारची आम्ही फी पण घेत नाही. कारण तुमचं जे प्रेम मिळतं आहे ते पैशाच्या पलीकडं असतं आणि ते लाईफ टाईम टिकणारं असतं. आज ज्यांचे ज्यांचे लग्न जमतात ते चार मित्र चार नातेवाईकांना आमच्याबद्दल सांगतात आणि ते आमच्याकडे येतात, त्यांचे लग्न जमतात. अशीच पद्धतीनं हे काम चालू असतं. असाच तुमचा सर्वांचा सहभाग असावा, सर्वांचं सहकार्य असावं आणि अशाच पद्धतीनं आपल्या हातून कार्य घडावं. त्यासाठी आमचे ऑफिस सकाळी दहा ते संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत चालू असतं.
तसेच parth Maratha dot com नावानं आमची वेबसाईट आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, स्टेटस सुविधा आहे, यूट्यूब चॅनल आहे, थोडंफार फेसबुकवर माहिती देतो, थोडीफार इंस्टाग्रामवर माहिती देतो. माझं काही फारसं शिक्षण नाही, त्याच्यामुळं फेसबुक इंस्टाग्राम एवढं मलाही काही यूज करता येत नाही. पण जसं जसं मला शिकत आलो तसं तसं आम्ही प्रयत्न करतो, जेणेकरून सर्वांपर्यंत आपल्या कार्याबद्दल माहिती मिळावी या हा उद्देश ठेवून मी सह करतो. तर असेच लग्न जमण्यासाठी सर्वांनी आमच्या ऑफिसला या. प्रत्येक रविवारी आम्ही अगदी मोफत मेळावा ठेवतो, कुठल्याही प्रकारची फी न घेता. जे गोरगरीब आहे त्यांना या मी त्यांनाही चांगलं स्थळ मिळावं म्हणून आम्ही प्रत्येक रविवारी मोफत सेवा ठेवलेली आहे. आणि जर तुम्हाला वर्षभर आमच्याकडनं सेवा पाहिजे, चांगल्या प्रकारचं स्थळ पाहिजे, त्यासाठी पाच हजार रुपये वार्षिक नावनोंदणी किंवा सहा महिन्याकरता तीन हजार रुपये नावनोंदणी फी आहे. ज्यांना पाहिजे त्यांनी ग्रुप सुविधा, वेबसाईट सुविधा ही सगळी त्या माध्यमातून मिळते. तर अशा पद्धतीनं ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं असेल त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर आपल्या मुलाचा मुलीचा फोटो बायोडाटा शेअर करा, रजिस्ट्रेशन करा. हा माझा फोनपे नंबर पण आहे, व्हॉट्सअप नंबर आहे आणि माझा वैयक्तिक नंबर आहे. अशा पद्धतीनं आम्ही कराडला पण एक शाखा चालू केलेली आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये. तिथे महेश सर ते काम बघतात. त्याही माध्यमातून पहिल्याच मेळाव्यात बरेच लग्न जमण्याच्या मार्गावर आहे. छत्रपती संभाजीनगरची मुलगी काकडे सरांची, सांगलीचा मुलगा पाटील सरांचा, उच्च शिक्षित दोन्ही परिवार होते, त्यांचंही लग्न याच माध्यमातून जमलं. तसेच आता एक पवार सरांची मुलगी छत्रपती संभाजीनगरची आणि पुण्यामधील भोर येथील थोरवे काय मुलगा आहे त्याचंही लग्न याच माध्यमातून जमलं. असे अनेकांचे लग्न जमले. तर या महिन्यात बरेच लग्न आहे आणि असे पुढच्याही महिन्यात होत राहतील, पण त्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करा, निश्चित समाधान होईल एवढी आम्ही खात्री देतो. इथं चार मुलं आहे, पात्रीकर सर आहे, बोरसे सर आहे, शेळके सर आहे. आता परत नेमाने सरांनी आमच्या कामाची आवड दाखवली, मीही तुमच्या कामाला सपोर्ट करीन. असे चार पाच जणांचा आमचा स्टाफ आहे. अशा पद्धतीने एक सामाजिक कार्य आम्ही करतो. उदरनिर्वाहासाठी थोडीफार फी घेतो, कारण ऑफिसचा खर्च, या मुलांचा पगार, त्यासाठी नॉर्मल फी आहे. ज्यांना वाटली त्यांनी भरावी, ज्यांना मोफत सेवा लागते त्यांनी रविवारी येऊन मोफत सेवेचा लाभ घ्यावा.
आणि आपले जे चॅनल आहे parth Maratha Vadhu var Suchak kendra, या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. दररोज नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर आम्ही पाठवत असतो. तसेच ज्यांना इंजिनियर डॉक्टरच पाहिजे त्यांच्यासाठी एक स्पेशल चॅनल आहे parth Maratha engineer doctor, याही चॅनलला सबस्क्राईब करा. दोन्ही चॅनलवरचे व्हिडिओ बघत राहा. जर त्या चॅनलवर तुम्हाला एखादी प्रोफाईल योग्य वाटली, तिची माहिती आम्ही तुम्हाला अगदी मोफत देऊ. कुठल्याही प्रकारची फी भरण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने चॅनल सुविधा मोफत, रविवारी मोफत, आमचं स्टेटस बघत राहा. स्टेटसवर तुम्हाला मोफत बायोडाटे मिळतात. आणि जर खूप काही चांगली सर्व्हिस पाहिजे, मध्यस्थी करावं असं वाटत असेल, दोन पाच हजार रुपये लग्नासाठी जाऊ द्या. लाखो रुपये आपण लग्नाला खर्च करतो. मध्यस्थी जे काम करणारे मुलं आहेत, बोरसे सर, पात्रीकर सर, आम्ही सगळा मित्रमंडळ परिवार, आम्हालाही पोटपाणी आहे. त्याच्यामुळे दोन पाच हजार जास्त काही देऊ नका. वार्षिक नावनोंदणी पाच हजार भरत जा. निश्चित समाधानकारक स्थळ मिळेल.